विविध क्षेत्रात ज्यांनी मराठीवरती प्रचंड प्रेम केलंय आणि तंत्रज्ञानाच्या क्रांतीचं, मार्केटचं, बाजाराचं, तसंच शासन काय करू शकतो याचं सगळ्याचं भान असलेली ही विविध मंडळींचे विचार आपण ऐकलेत. मी माननीय मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांना विनंती करते, ही दिलखुलास जनसुनवाई एक प्रकारची झालेली आहे, आपण त्याला उत्तर देऊन या महाराष्ट्राच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात काय होणार आहे या क्षेत्रामध्ये हे आम्हाला सर्वांना सांगितलं. आम्ही सर्व उत्सुक आहोत आपली मत विचार ऐकायला.
समारंभाचे संयोजक आणि ज्यांच्या विनंतीमुळे मला आणि आपल्या सर्वांचे मौलिक विचार ऐकण्याची संधी मला मिळाली, ते ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सुधींद्र कुलकर्णी, मराठी विभागाचे प्रधान सचिव श्री आनंद कुलकर्णी, मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष श्री दीपक पवारजी, ज्यांचं व्हिडिओ क्लिपिंगच्या द्वारे आपण विचार या ठिकाणी ऐकले, श्री दीपक फाटकजी, रुईया महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुहास पेडणेकर, माझे मित्र आणि झी एंटरटेनमेंटचे CEO Shri Nitin Vaidyaji, doctor Hemchandra Pradhan, doctor Uday Salunke, Shri Narendra Chapalgaonkar, Madhu Mangesh Karnikji, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, गेल्या 2 तासापासून चाललेल्या या अतिशय महत्त्वपूर्ण चर्चेला मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं आणि खऱ्या अर्थाने आनंद या गोष्टीचा झाला आहे. या सर्वांच्या भाषणातून मला प्रोत्साहित करण्याचं काम पण सर्वांनी केलं, त्याबद्दल मी आपले प्रथम आभार मानतो. तसं काही प्रोत्साहन द्यायची आवश्यकता नाही आहे, परंतु आपण मला अधिक प्रोत्साहन दिलं. सभागृहामध्ये नेहमी उत्तर देत असताना सुरुवात विरोधी पक्ष नेत्याकडून होते आणि सभागृहाच्या नेत्याला शेवटी उत्तर द्यावं लागतं. असं तुम्ही विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला म्हणत नाही मी, परंतु काही चांगले आणि महत्त्वाचे मुद्दे या निमित्ताने पुढे आले.
आणि MIT Marathi IT चा आपण स्लोगन जे या निमित्ताने आज पुढे आणलं आणि त्यामध्ये काय काय करण्याची गरज आहे हे विचार आपण यातून व्यक्त झाले. बऱ्याचशा नवीन गोष्टीही आपल्याला ते पोटेन्शियल आहे की करण्यासाठी त्याच्यामध्ये क्षमता आहे आणि शासनाने या बाबतीमध्ये काय काय केलं पाहिजे आणि नितीन वैद्यांनी सांगितल्याप्रमाणे काय काय करायची गरज नाही शासनाने, या दोन्ही गोष्टी ऐकल्यावर थोडं बरं वाटलं. अर्थात या गोष्टी करत असताना शासनाची भूमिका याच्यामध्ये प्रोॲक्टिव्ह असली पाहिजे, शासनाने पुढाकार घेतला पाहिजे, शासनाने मार्ग दाखवला पाहिजे, ही शासनाकडून अपेक्षा असणं काही चुकीचं नाही. सर्वच काही शासन करू शकतं असं कोणाचंच म्हणणं नाही आणि माझंही ते म्हणणं नाही आहे, परंतु शासनाने ती दिशा एकदा स्पष्ट करावी आणि त्या दिशेने लोकांनी पुढे जावं, अशा किमान या तरी क्षेत्रामध्ये सर्व साध्य करता आलं पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपण जी व्यक्त केलेली आहे ती काही चुकीची नाही आहे. एकतर हा सगळा इतिहास मला सांगायची आवश्यकता नाही आहे, पण सुरुवात ज्यांनी केली देशामध्ये IT आणण्याच्या बाबतीमध्ये देशाचे दिवंगत पंतप्रधान श्री राजीव गांधी यांचा उल्लेख हा नेहमीच सर्वच करतात की या IT क्षेत्राला टेक्नॉलॉजी मिशन्स जी देशामध्ये ज्यांनी आणली त्यावेळेस ते स्वर्गीय राजीव गांधी ज्यावेळेस देशाचे पंतप्रधान होते त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि त्यावेळेस कोणालाही कदाचित विचारही नव्हता असा तो प्रयत्न त्यांनी केला. कदाचित त्यावेळेस लोकांना वाटलं की काय चाललं, हे काय आपल्या देशाची प्रायोरिटीज काय, गरज काय आणि काय दिशेने आपला पंतप्रधान हा चाललेला आहे, हे टीकात्मक सुद्धा सूर निघाले. आणि पहिल्यांदा ज्यावेळेस प्रयोग हा झाला, सुरुवात ज्यावेळेस झाली तर सगळ्यात पहिला विरोध हा बँकांनी केला की राष्ट्रीयकृत बँकामध्ये कम्प्युटरायझेशन आल्यानंतर इतक्या लोकांना बेकार व्हावं लागणार आहे, ही पहिली शंका ही त्यावेळेस व्यक्त केल्या गेली. आणि त्यानंतर मात्र हे सगळं हळूहळू ज्यावेळेस वाढू लागलं त्यावेळेस लोकांना पटू लागलं की हा निर्णय अतिशय योग्य आहे. आणि मग हळूहळू सगळीकडेचा प्रसार इतर देशामध्ये जेव्हा पाहू लागलो तर सर्वांना जाणीव झाली की हे केलं पाहिजे. त्यामुळे एकंदरीत कोणीतरी लिडरशिप याच्यामध्ये घ्यावी लागते, कोणीतरी पुढाकार याच्यामध्ये घ्यावा लागतो. आजही आपण नवीन काही निर्णय, कुलकर्णीजी आपण ज्यावेळेस ITचा उपयोग कॉलेज ऍडमिशन्समध्ये सुरू केला तर पहिल्यांदा टीका सुरू झाली. गेल्या वर्षी आपण ऑनलाईन ऍडमिशन सुरू केल्या. ऑनलाईन सुरू झालं की शासनाचा शैक्षणिक गोंधळ सुरू आहे म्हणून पहिल्यांदा टीका सुरू झाली. आणि मग तो निर्णय घ्यायचा की नाही, मग सर्वच म्हणतात की बघ काय तुम्ही लोकांनी चालवलेलं आहे, आमचे सहकारी म्हणून ऑनलाईन ऍडमिशन्स तुम्ही सुरू केलेले आहेत, पण लोकांना, आणि मग आपल्याकडे सुरू होतं किती टेलिव्हिजनवर, मग तर सुरू झालं भरमसाठ जोरदार शासनावर, तुमच्या नाही दुसऱ्या नाही, तुम्ही नाही केली टीका. <laughs> किती टक्के लोकांना वाटतं की शासन चुकतंय 75% लोकांना वाटतंय शासन चुकीचं करतंय, हे झालं की संपला आमचा सगळा उत्साह संपून गेला त्यामध्ये. असं जर सुरू झाल्यानंतर आपल्या देशामध्ये संगणकाचा प्रसार कसा नेमका होणार याचाही विचार आमच्या सहकारी मित्र सर्वांनीच केला पाहिजे. ते चांगलं चाललंय त्याला कुठे ॲप्रिशिएट केलं पाहिजे. आज धाडसाने आपण जे पाऊल टाकत आहात किंवा जे सूचना केल्या आहेत त्या स्वागतार्ह आहेत. आणि आपण ज्या ज्या गोष्टींचा मगाशी उल्लेख या ठिकाणी केला, किंबहुना या ठिकाणी आपण जे काही सादरीकरण केलं त्याच्यामध्ये ज्या काही नवीन गोष्टींचा उल्लेख आपण मगाशी केला त्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीमध्ये निश्चितच सकारात्मक भूमिका शासनाची राहील हे मला या ठिकाणी मुद्दाम आवर्जून सांगितलं पाहिजे. श्री खानापूरकर यांनी जे प्रेझेंटेशन केलं अतिशय उत्कृष्ट असं प्रेझेंटेशन होतं. त्यामध्ये IT मध्ये काय काय नेमकं मराठी भाषेच्या माध्यमातून करणं आवश्यक आहे, चांगल्या सूचना ज्या त्यांनी केलेल्या आहेत त्या सर्व स्वागतार्ह आहे. आणि हा कार्यक्रम आपण जरी म्हटलं की सरकार 5 वर्षाचा मॅनिफेस्टो आम्ही देतो लोकांना, त्याच आता हे 5 वर्ष फार जास्त कालावधी झाला असतं कदाचित आमच्या पवारांचं म्हणणं असेल. माझा प्रयत्न जरूर राहील की जितक्या लवकर अचीव हे करता आलं, साध्य करता आलं तर निश्चित करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला जाईल. हा राज्याचा मुख्यमंत्री आणि IT मंत्री म्हणून या ठिकाणी मी सांगत आहे, हे मला या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे. चांगलं आहे, स्वागतार्ह आहे, लोकांना हे करणं अपेक्षित आहे, तर काय हरकत नाही. परंतु आपण कुलकर्णीजी, आपण थोडा उशीर केला आजचा हा कार्यक्रम घ्यायला, अगोदर झाला तर फार बरं झालं असतं. कारण की नितीन वैद्य म्हणाले गोष्ट खरी आहे, मार्केट फोर्सेस डिसाईड करतात की तुम्हाला नेमकं काय चालण्यासारखं. आपण ज्या मराठीमध्ये सॉफ्टवेअर आणला, कोणी नाकारलं होतं, कोणी काय हो नाकारलं होतं का मराठी सॉफ्टवेअर तुम्ही वापरू नका म्हणून? संगणकाचा सुरुवात वापर जेव्हा सुरुवातीला झाला त्यावेळी अजूनही संगणक अजून ग्रामीण भागावर पोहोचलेले नाही, ते मान्य करावं लागेल आपल्याला. खेड्यात सुद्धा आज जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जेमतेम कुठेतरी आपल्याला संगणक शासनाने दिलेले आहेत, काही ठिकाणी चालतायत, काही ठिकाणी चालत नाहीत, काही ठिकाणी आहेत पण चालवता येत नाहीत. अशी अवस्था बऱ्याच ठिकाणी ग्रामीण भागात आजही आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा प्रसार जर ग्रामीण भागापर्यंत करायचा असेल तर तुम्हाला त्याचा विचार करावा लागेल की ह्याला ग्रामीण भागात खरं म्हणजे IT awareness ज्याला म्हणू आपण, अजूनही शहरापुरती मर्यादित आहे. मोठ्या शहरात आहे, राष्ट्रीय पातळीवर आहे, राज्यात आहे, राज्याच्या कॉस्मोपॉलिटन शहरामध्ये सगळीकडे मोठ्या प्रमाणावर आहे, पण ग्रामीण भागात अजूनही तो एका रिजनल लेवलपर्यंत असेल किंवा एखादा सर्कल लेवलपर्यंत पोहोचला असेल, पण खऱ्या अर्थाने 500-1000 लोकसंख्या ज्या गावाची आहे तिथे अजूनही संगणक गेलेला नाहीये. मग मराठी भाषा पुढचा विषय आहे. त्यामुळे संगणक हा जर ग्रामीण भागापर्यंत पोहोचला तरच आपलं मराठी सॉफ्टवेअर तिथपर्यंत पोहोचेल. आणि म्हणून संगणक गेला तो वापरायचा कसा, वापरला त्याचा उपयोग कसा करायचा, आणि उपयोग जर फक्त एखाद्या विशिष्ट कामाकरता होत असेल तर मग त्याचा वापर इतरही क्षेत्रामध्ये करता येतो हे कोणी सांगणारा, समजून सांगणारा, त्याचा फायदा काय होऊ शकतो हे सुद्धा सांगणारा, आणि त्याच्यामध्ये एक प्रकारचं जाणीव, एक प्रकारची अवेअरनेस ही जी करण्याची गरज आहे ती अद्यापही ग्रामीण भागापर्यंत केलेली नाही. हा सेमिनार कदाचित आपण, मी तर म्हणेन की ही जी मान्यवर मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत त्यांनाच आपण एखाद्या सर्कलच्या ठिकाणी नेऊन हा सुरू केला त्याचा प्रतिसाद पहा, याच्यापेक्षा शहरामध्ये माहिती आहे सर्वांना, आज याचाच प्रसार जर करायचा असेल तर मी इथं म्हणेन की जिल्हा आणि ग्रामीण भागातल्याही विद्यार्थी जो आपण सांगितल्याप्रमाणे 10 मैल अजूनही चालत आपल्या कार्यक्रमाला येतो, त्याला त्याच्या गावात मिळाला तर मला वाटतं हे सांगायची गरज पडणार, आपोआप या सगळ्या गोष्टीचा प्रसार झाल्याशिवाय राहणार नाही, असं माझं प्रामाणिकपणे वाटतं. आणि म्हणून सॉफ्टवेअर मराठीमध्ये आज आपण डेव्हलप करत आहात. मायक्रोसॉफ्टचा आपण उल्लेख केला, चायनामध्ये डिमांड आहे, चायनामध्ये चायनीज भाषेचा वापर सर्वत्र सरकारने केला असेल, पण बाकी सुद्धा सर्वत्र आता चायनीज उलट इंग्रजीमध्ये शिकायला लागले. त्याचा प्रश्न आहे की जागतिक पातळीवर स्पर्धेमध्ये उतरायचं असेल तर चायनाला वाटतं की आम्हाला इंडियामध्ये यायचं, देशात भारतात यायचं असेल तर आम्हाला इंग्रजी आलं पाहिजे, अमेरिकेत जायला पाहिजे आम्हाला इंग्रजी आलं पाहिजे. ही जागतिक पातळीची वेगळी परिस्थिती आहे. आता मी त्यात जाणार नाही, कारण प्रत्येकाच्या त्याच्यामध्ये कल्पना वेगळ्या, त्यात मी काही वादात जाणार नाही. परंतु सॉफ्टवेअर मराठी डेव्हलप करण्याच्या बाबतीमध्ये कोणाचाच विरोध नव्हता. आज ज्या अर्थी मायक्रोसॉफ्ट करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका घेते आहे, हिंदीमध्ये मायक्रोसॉफ्टने सुद्धा काही सॉफ्टवेअर डेव्हलप केलेले आहेत. ज्या ठिकाणी मार्केटमध्ये एखाद्या गोष्टीची गरज भासू लागते, एखाद्या गोष्टीला त्या ठिकाणी चांगली मागणी येते, त्यावेळेस कंपन्यांना सांगायची गरज नाहीये. फक्त आम्हाला एवढीच विग्रह करायची आहे की झीनी हे कार्यक्रम सुरू केले तर झीचा मालक मराठी आहे का अमराठी आहे या मुद्द्यावर जर भांडण सुरू झालं तर मात्र मग त्याचा काही फायदा महाराष्ट्राला होणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे, कोणी का सुरू करेना, महाराष्ट्रातल्या कोणीही माणसाने ते सुरू करावं, परंतु मराठी भाषेच्या बाबतीमध्ये, मराठी ITच्या बाबतीमध्ये, मराठी